नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. या भव्य मेळाव्यात बी टी टी एसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष वाड्या गावित म्हणाले की नवापूर तालुक्यात एकच आदिवासी सहकारी साखर कारखाना आहे, तो पण बंद अवस्थेत. असे तालुक्यात असंख्य शेतकऱ्यांनी कारखान्याच्या भरोशावर मोठ्या प्रमाणात ऊसांची लागवड केली आहे आणि आदिवासी सहकारी साखर कारखाना बंद असल्याने नाईलाजाने आपला ऊस जिल्हाबाहेर इतर कारखान्यात पाठवावा लागत असल्याने त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. तरी ऊस कारखाना त्वरित सुरू करण्यात यावा. ऊस गुराळ मालकांनी ऊसाला हमी भाव द्यावा. शेतात निघणारे उत्पादनाला व्यापाऱ्यांनी हमी भाव द्यावा. तसेच शेतीमालाविषयी काही समस्या राहिल्यास सर्व शेतकरी बांधवांनी एकत्र येऊन लढा द्यावा, असे विविध विषयांवर गांभीर्याने चर्चा करण्यात आली.
रेडी.
आज विसरवाडी कृषी उत्पन्न दुय्यम बाजार समिती या ठिकाणी शेतकऱ्यांची अ, नवापूर तालुक्यामध्ये ज्या बी अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी एक जनरल मीटिंग झाली. त्या विषयावर चर्चा झाली की आदिवासी सहकारी कारखाना हा का बंद पडला आहे किंवा कोणी बंद पाडला आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना आज असं आवाहन करण्यात आलं की येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी मिळून कारखाना बंद का पडला यासाठी चेअरमन साहेब भर चेअरमन भरत भाऊसाहेब यांना, तसेच सावंत साहेब त्यांना आणि लोकप्रतिनिधी तालुक्याचे आमदार शिरीषदादा नाईक यांना सगळ्यांना एकत्र करून शेतकऱ्यांनी प्रश्न विचारावा आणि येणाऱ्या पिरियडमध्ये हा कारखाना चालू झाला पाहिजे ह्या उद्देशाने हा आजची मीटिंग विसरवाडीला संपन्न झाली. तरी आणखी सव्वीस तारखेला तहसील कार्यालयावर कम्युनिस्ट पक्षाचा जो मीटिंग आहे, मोर्चा आहे, त्या मोर्चात हा विषय घेतला जाणार आहे आणि त्यावेळेस आम्ही सुद्धा शेतकरी त्यांना पाठिंबा देणार आहे आणि मोठ्या संख्येने त्या मोर्चात सामील होणार आहे. आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी एकमत ठरवलेलं आहे आणि हा प्रश्न सोडवण्यास सोडवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. येणाऱ्या पिरियडमध्ये जर हा कारखाना बंद पडण्याचा आणखी इशारा झाला तर आम्ही शेवटचा टोक म्हणून आंदोलन करण्यास आंदोलन रस्ता रोको आंदोलन करण्यापर्यंत पोहोचण्याची आमची क्षमता आहे.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.